गडहिंग्लज तालुक्यातील हरळी इथला अप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना पुन्हा चालवायला देण्याच्या हालचाली सुरू आहेत. कारखाना आणि अर्कशाळा बीओटी तत्वावर चालवायला देणं या एकमेव विषयावरील चर्चेसाठी संचालक मंडळाची बैठक शनिवारी बोलावण्यात आली आहे. या बैठकीकडे गडहिंग्लज तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि विद्यमान अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्याकडे गोड साखरची सत्ता सभासदांनी एकहाती दिली. वर्षभर बंद राहिलेला कारखाना आधुनिकीकरण आणि विस्तारीकरणासह स्वबळावर चालवण्याचा निर्णय गेल्या वर्षी संचालक मंडळानं घेतला. त्यासाठी मुश्रीफांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेतून तब्बल 75 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य दिलंय. परंतु कारखाना वेळेत सुरू न झाल्यानं गाळपाची उद्दिष्टपूर्ती झाली नाही. त्यामुळे कारखान्याचं चाक आणखी खोलात रुतलंय. संचालक मंडळाच्या बैठकीत नियोजित इथेनॉल प्रकल्पासह गाळप क्षमता वाढवण्यासाठी अन्य वित्तीय संस्थांकडून अर्थसहाय्य घेण्याचा निर्णय एकमतानं घेण्यात आला होता. त्या संदर्भातील सर्वाधिकार अध्यक्ष शहापूरकर यांनाच देण्यात आले. त्यानंतर अर्थसहाय्य मिळवण्यासाठी त्यांच्याकडून जोरदार प्रयत्न सुरू असल्याची चर्चा होती. दरम्यान जिल्हा बँकेच्या 55 कोटी कर्जाच्या विनियोगासह कारखान्यातील बेकायदेशीर कारभाराच्या चौकशीची मागणी उपाध्यक्ष प्रकाश चव्हाण यांच्यासह काही संचालकांनी साखर आयुक्तांकडे केली आहे. कारखान्याच्या चाचणी लेखापरीक्षणासाठी जिल्हा विशेष लेखाधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. 2013-14 मध्ये नामदार हसन मुश्रीफ यांच्या पुढाकारानं आर्थिक अरिष्टातील कारखाना ब्रिक्स कंपनीकडे सहयोग तत्वावर 10 वर्षासाठी चालवायला दिला होता. परंतु मुदतीपूर्वीच कंपनीनं कारखाना सोडला. त्यानंतर तत्कालीन अध्यक्ष श्रीपतराव शिंदे यांनी ठेवीच्या स्वरूपात भांडवल उभारून कारखाना स्वबळावर चालवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तत्कालीन विरोधी संचालक शहापूरकर यांच्यासह 12 संचालकांनी सामुदायिक राजीनामे दिल्यानं कारखान्यावर प्रशासक मंडळ आलं. त्यानंतर प्रशासकांनी कारखाना चालवायला देण्यासाठी 2 वेळा निविदा काढली, परंतु त्याला प्रतिसाद मिळाला नाही. 2022मध्ये झालेल्या निवडणुकीत मुश्रीफ शहापूरकर यांच्या नेतृत्वाखालील आघाडीकडे कारखान्याची एकहाती सूत्र आली, परंतु आर्थिक अडचणीमुळे कारखाना बंद ठेवण्यात आला. 2023-24ला जिल्हा बँकेनं दिलेल्या अर्थसहाय्यामुळे कारखाना पुन्हा सुरू झाला. मात्र अपेक्षित गाळप न झाल्यामुळे कामगारांचा पगार आणि भविष्य निर्वाह निधीची रक्कम थकली आहे. त्यामुळे शनिवारच्या बैठकीत नेमका काय निर्णय घेतला जाणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय.